घुलेच्या मोबाईलनं वाढवलंय dhananjay mundeचं टेन्शन, मोबाईल चढवणार आकाला फासावर. संतोष देशमुख हत्या प्रकरणातला महत्वाचा मोबाईल आता पोलिसांच्या हाती घावलाय आणि हाच मोबाईल आकाला फासावर चढवणार का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. सरपंच हत्या प्रकरणाला दोन महिने उलटून गेले आहेत. या प्रकरणात walmik karad बाबत दररोज नवनवे खुलासे समोर येताना पाहायला मिळतात. त्यातच आता या प्रकरणात एक नवा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. सरपंच देशमुख हत्या प्रकरणाचा जो व्हिडिओ काढला होता त्या व्हिडिओ काढणाऱ्या सुदर्शन घुलेच्या मोबाईलचा डेटा सीआयडीनं आता रिकव्हर केल्याची माहिती समोर आली आहे. तर विष्णू चाटेच्या गायब असलेल्या मोबाईलमधील डेटा सुद्धा रिकव्हर करण्यात सीआयडीला यश मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. सीआयडीनं धनंजय देशमुख यांना अशा पद्धतीची माहिती दिली आहे. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे आणि त्यानंतर प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार आणि विष्णू चाटेला अटक करण्यात आली होती. तर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि walmik karad हे आरोपी पोलिसांना गुंगारा देत होते. पोलिसांनी सांगळे आणि घुलेला अटक केल्यानंतर कराडने ही शरणागती पत्कारली. विष्णू चाटेनं मोबाईल गायब केल्यानं तपासात अडचणी निर्माण झाल्या होत्या. मात्र आता मुख्य आरोपी सुदर्शन घुलेचा मोबाईलमधील जो डेटा आहे सीआयडीनं रिकव्हर केला आहे. थेट वाल्मिक कराडचे धाबे दणाणलेले आहेत, कारण सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडच्या टोळीचा असल्याचं सीसीटीव्ही मधून समोर आलंय. त्यामुळे आता घुले आणि चाटेच्या मोबाईलचा डाटा रिकव्हर केल्यानं आका आणि त्याच्या आकाचं सुद्धा आता टेन्शन वाढलंय हे मात्र नक्की आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहे, त्यासाठी Trend Marathila subscribe करून ठेवा.